ते ते कार्यकर्त्यांशी आम्ही असं बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी, जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो आहोत त्या त्या ह्याच्यामध्ये आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत अशी परिस्थिती आहे आपण तर तर बघितलं लोकसभा मत आणि परत असं एखादा दुसरा हा होत असतो उरलेले माझ्या सगळे आहेत त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना कोबाटा शिवसेनेमध्ये गेलेत जाताना त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं हे असोसिएशन आहे हे काही जबरदस्ती नामक नाही तर जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काढी मोडवत महाविकास आघाडीचा विधानसभेसाठी फार नव्यानं नव्यानं मला काय माहिती नाही सॉरी सर मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जरांगे यांनी जाहीर केलेला आहे माझं म्हणणं ते त्यांनी असं मनोजरांगेने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा मी धरतोय साहेब ओबीसी आरक्षण बचाव जे रॅली तुम्ही काढत आहात सध्या आरक्षण यात्रा मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सेवा ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या पाठी वंचित लोकांच्या गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी राहावं आम्ही आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कॉमेंट करत नसतो थँक्यू आहेत त्यांच्या कोण इमतिहास झाली थँक्यू व्हेरी मच विशाल गडाचा वाद सध्या सुरू आहे ते विशाल गडावर काय म्हणजे कुठे चाललंय हा महाराष्ट्र कुठं चाललंय काँग्रेसला विचारा शिवसेनेला उभाटा सेनेला विचारा त्याच्यानंतर असं एन सी पीला विचारा की महाराष्ट्र कुठे चाललंय लोकांनी त्यांना मत दिलेली आहेत प्रकाश आंबेडकरांचं स्वागत आहे आम्ही देखील काढणार आहोत असं थँक्यू काढावी सगळ्यांनी स्वागत आहे काय माझं म्हणणं असं आहे की नुसते ह्या सात आमदारावरती कारवाई करणं आ, हे चुकीच होईल मी असं म्हणतो चंद्रकांत हांडोऱ्यांना ज्यांनी ज्यांनी पाडलं ही नावं काँग्रेस पक्षासमोर आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणार का की पुन्हा काँग्रेस पक्षातला मनोवाद हा बाहेर येईल हा महत्वाचा भाग आहे थँक्यू साहेब लोकसभेत थँक्यू लोक संध्याकाळी